सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याने चक्रीय अर्थव्यवस्थेचा आदर्श निर्माण केला, केंद्रीय मंत्री अमित शहा. देशातील पंधरा साखर कारखान्यांना सीएनजी युनिट उभारण्यास प्राधान्य देणार. बळीराजाला स्वतःच्या पायावर उभा करण्याचा प्रयत्न, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. शिर्डी, दिनांक पाच. सहकार क्षेत्रात सीएनजी व पोटॅश निर्मितीच्या माध्यमातून व त्याची विक्री व्यवस्था करून सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याने चक्रीय अर्थव्यवस्थेचा आदर्श निर्माण केला आहे. याच पद्धतीने देशात पंधरा सहकारी साखर कारखान्यांमध्ये अशा प्रकारचे युनिट उभारण्यास प्राधान्य दिले जाईल. महाराष्ट्रातील अधिकाधिक कारखान्यांचा त्यात सहभाग असेल, यासाठी राज्य शासनाने पुढाकार घ्यावा. केंद्र सरकार निश्चितपणे त्यांना सहकार्य करेल, असे प्रतिपादन केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शहा यांनी केले. केंद्रीय मंत्री श्री शहा यांच्या हस्ते सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी कारखाना, कोपरगाव येथे देशातील पहिला सहकारी तत्वावरील कॉम्प्रेस्ड बायोगॅस सीएनजी प्रकल्प व स्प्रे ड्रायर पोटॅश ग्रॅन्युअल प्रकल्पाचे उद्घाटन झाले, त्यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, जलसंपदा मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, आमदार आशुतोष काळे, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन कोल्हे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे आदी यावेळी उपस्थित होते.